अकोले तालुक्यातील सुगाव बुद्रुक येथील नर्सरीजवळील प्रवरा नदीपात्रात आंघोळीला गेलेल्या दोन तरुणांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. आज दुपारी 2 वाजल्याच्या सुमारास ही घटना घडली असून सिन्नर तालुक्यातील धुळवाडी येथील सागर पोपट जडगुले वय 25 वर्ष आणि संगमनेर तालुक्यातील पेमगिरी येथील अर्जुन रामनाथ जडगुले वय वर्ष 18 हे दोन तरुण प्रवरा नदीपात्रात आंघोळीसाठी गेले असता पाण्याचा अंदाज न आल्यानं त्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच मयताच्या नातेवाईकांनी आणि स्थानिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. अकोले पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून स्थानिकांच्या मदतीनं सागर जडगुले याचा मृतदेह बाहेर काढला असून शवविच्छेदनासाठी अकोले ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. तर अर्जुन जडगुले याचा शोध अद्याप सुरू आहे. वृत्तसंकलन विभाग MH Marathi, Akole, Ahmednagar.